करत नाही, त्याच्यामुळे तसं काही घाबरण्याचं कारण नाही आहे. तर आपण आपल्या दुसऱ्या भागाची सुरुवात करूया. दुसऱ्या भागात आम्ही तो फॉर्मॅट मराठीत ज्याला म्हणतात तो थोडासा बदलतोय, तर प्रकाश सांगेलच त्याच्याबद्दल. सुरुवात करूया. तर सगळ्यांनी स्थानापन्न होऊन घ्या, म्हणजे बसून घ्या.
तर आपण आता दुसऱ्या भागाकडे आलोय, उत्तरार्धाकडे आलोय. या उत्तरार्धाचं वैशिष्ट्य म्हणजे मुळात तुम्ही कार्यक्रमाचं जर आपल्या शीर्षक बघितलं असेल तर मराठी कवितेची श्रीमंती किंवा मराठी भाषेची श्रीमंती ही आपल्याला या कार्यक्रमातनं सर्वांपुढे आणायची आहे. आणि त्यामुळे मराठी भाषेला आणि मराठी कवितेला ज्या कवींनी खऱ्या अर्थाने श्रीमंत केलं, समृद्ध केलं, अशा विविध कवींचे आपण याच्यामध्ये या कार्यक्रमामध्ये समावेश केला आहे. आणि कर्तृत्वानी किंवा प्रतिभेनी यांच्यामध्ये कुणीही लहान मोठं असं नाही आहे, आपल्याला माहिती आहे. पण जसं म्हणलं की दोन दिग्गज Kusumagraj आणि VinDa, दोन्ही ज्ञानपीठ पारितोषिक विजेते, तर त्यांना त्यांचा कार्यच इतकं मोठं आहे की त्याला पुरेपूर न्याय देण्याच्या दृष्टीने त्यांच्या बऱ्याच कविता आपण पहिल्या भागामध्ये पाहिल्या. त्यानंतर SureshBhat. दुसऱ्या भागामध्ये जसं सुधांशू म्हणला, थोडासा आपण ट्रॅक बदलला आहे. दुसऱ्या भागामध्ये आपण आता बऱ्याच वेगवेगळ्या कवींच्या रचना ऐकणार आहोत, पण एक एक रचना आहे, त्यामुळे आपल्याला जास्त कवी त्याच्यामध्ये ऐकायला मिळतील. आणि त्यातले जे पहिले कवी आहेत ते आहेत आपल्या सर्वांचे अतिशय आवडते कवी, ज्यांना रानकवी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. मला वाटतं नाव सांगायची गरज नाही त्याच्यानंतर, ठीक आहे. त्यांच्याबद्दल पु ल स्वतः म्हणाले होते की त्यांच्या कवितेतला निसर्ग आणि त्याच्यातलं पाऊस, पाणी याचं वर्णन ऐकून की यांचं नाव नाधो Mahanor धोधो Mahanor असावं. आणि अशा महानोरांचं, कारण त्यातलं निसर्गाचं वर्णन हे इतकं सुंदर असतं त्यांच्या कवितांमधलं. असंच एक त्यांचं जे त्यांचं होम पिच आहे ते म्हणजे निसर्ग कविता, ती आपण एक आता ऐकूया. जरा अस्मान झुकले शुभ्र तारकांचे झेले, जरा अस्मान झुकले शुभ्र तारकांचे झेले, क्षितिजाचे रंगरेखा संथ पाण्यात न्हाले, रान मुकाट झालेले पक्षी पंखात मिटले. किती सुंदर कल्पना आहे बघा. रान मुकाट झालेले पक्षी पंखात मिटले, हळू चाहूल घेताना पाणी दांडात हसले.
जरा अस्मान झुकले स्वर मेंदीत भिजले, जरा अस्मान झुकले स्वर मेंदीत भिजले, उसमळ्याच्या गर्दीत डोळे पाऊल चुकले. अशी लखाखली बोर, अशी लखाखली बोर, अंगभर चंद्रकोर, अशी लखाखली बोर अंगभर चंद्रकोर, उसमळ्याच्या गर्दीत थोडे सांडले केशर.
वा वा
नादोंच्याच पठडीतल्या किंवा त्याच्याहूनही थोड्याशा जुन्या कालखंडातल्या फोटो बघितला की एखादी आपल्या घरातली आजी असावी अशा कवयित्री म्हणलं तर कोण अशा, तर माझ्या डोळ्यासमोर दोन चेहरे येतात. एक तर ShantabaiShelke येतात आणि दुसरा येतो इंदिराबाई संत. तर इंदिरा संतांची एक अतिशय लाडीक आणि लढीवाळ रचना त्यांनी केली अशीच आम्ही शोधत होतो. पुस्तकं या निमित्ताने खूप वाचली गेली. तुम्हाला आनंद मिळतोय का हे तुम्ही ठरवा. आम्हाला हे वाचताना, याचा अभ्यास करताना खूप छान आनंद मिळाला. अनेक कविता वाचनात आल्या. इतकी सुंदर मराठी भाषेवरती लिहिलेली आणि मराठी भाषेचे सौंदर्य दाखवणारी कविता आहे. पहिल्यांदा अशी वाचली ना तेव्हा असं वाटलं पत्र लिही पण नको पाठवू, पत्र लिही पण नको पाठवू म्हणजे पत्र पाठवू नकोस की काय. पण नंतर ती जशी कविता उलगडत गेली तसं काय नको पाठवू हे इंदिराबाईंनी इतकं सुंदर वर्णन केलंय. पत्र लिही पण नको पाठवू शाईमधुनी काजळ गहिरे, काळ्या शाईचं काजळातलं वर्णन आहे. पत्र लिही पण नको पाठवू शाईमधुनी काजळ गहिरे, लिपिरेषांच्या जाळीमधुनी नको पाठवू हसू लाजरे,
वा वा वा
वा
चढण लाडकी भुवई मधली, चढण लाडकी भुवई मधली नको पाठवू वेलांटीतून, नको पाठवू तीळ गालीचा, गालीचा तीळ म्हणल्यावर आमच्या कल्पनांचे वारू उधळले होते सगळीकडे, पण नको पाठवू तीळ गालीचा पूर्णविरामाच्या बिंदूमधून, नको पाठवू अक्षरातून शब्दांमधले अधीरे स्पंदन, नको पाठवू अक्षरातून शब्दामधले अधीरे स्पंदन, नको कागदातून नको पाठवू स्पर्शामधला कंप विलक्षण, नको पाठवू वीज सुवासिक उलगडणारी घडी घडीतून. पूर्वीची पत्रांची ठेवण बघितली तर घडी करून पत्रांमधनं पाकिटात टाकून पाठवायची अशी ती कल्पना आणि असं सुंदर त्यातनं वर्णन आहे. नको पाठवू असे कितीदा सांगितले मी, हे सगळं नको पाठवू असं सांगितलं, नको पाठवू असे कितीदा सांगितले मी, तू हट्टी पण पाठविसी ते सगळे सगळे पहिल्या ओळीमध्येच मिळते, पाठविसे ते सगळे सगळे पहिल्या ओळीमध्येच मिळते, पत्रच पुढचे त्यानंतर पण वाचायाचे राहून जाते.
क्या बात है, क्या बात है, अप्रतिम.
आता आपण अजून एक दुसऱ्या कवींची कविता ऐकूया. अर्थातच या हळूवार कवितेनंतर एकदम पुन्हा मराठीत ज्याला कॉन्ट्रास्ट म्हणतात, मराठीत मागच्याच वेळी आता ह्या मराठीतला शब्द कळला तर तो कॉन्ट्रास्ट आहे. NarayanSurve यांची कविता आहे. आपल्यापैकी बहुतेकांनी शाळेत शिकली आहे आणि तेव्हा किती कळली माहीत नाही, तर आत्ता काही कळली आहे का अनुभवानी हे सांगायचा प्रयत्न करतो. अर्थातच आपल्या सगळ्यांना माहिती आहे NarayanSurve हे कामगार होते स्वतः, आणि तो सगळा अनुभव, ते सगळं दुःख त्यांच्या कवितेतून वारंवार दिसून येतं. तर 2 दिवस अशी ही कविता आहे. 2 दिवस वाट पाहण्यात गेले, 2 दिवस वाट पाहण्यात गेले, 2 दुःखात गेले, हिशोब करतो आहे आता किती राहिले डोईवर उन्हाळे. आता हे 2 दिवस ऐकल्यावर वाचल्यावर मला एक उर्दू शेर आठवला. सांगायची परमिशन नाही तरी सांगतो आता. उम्र दराज मांग के लाए थे 4 दिन, उम्रे दराज मांग के लाए थे 4 दिन, दो आरज़ू में कटे दोन इंतजार.
वाह वाह, क्या बात.
क्या बात है.
पण आता काय होतं, जेव्हा तुम्हाला चंद्र बघितल्यावर आपल्या प्रेयसीचा चेहरा न दिसता भाकरी दिसायला लागते, तेव्हा मग आरजू इंतजार न होता 2 दिवस दुःखात गेले, 2 वाट पाहण्यात.
हम्म.
2 दिवस वाट पाहण्यात गेले, 2 दुःखात गेले, हिशोब करतो आहे आता किती राहिले डोईवर उन्हाळे. शेकडो वेळा चंद्र आला, शेकडो वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंद झाली, भाकरीचा चंद्र शोधण्यातच जिंदगी बर्बाद झाली. हे हात माझे सर्वस्व, हे हात माझे सर्वस्व दारिद्र्याकडेच गहाण राहिले, हे हात माझे सर्वस्व दारिद्र्याकडेच गहाण राहिले, कधी माना उंचावलेले, कधी कलम झालेले पाहिले. हरघडी अश्रू वाळवले नाहीत, पण असेही क्षण आले. काय होतं, अश्रू जर गालावर आले तर ते वाळतात, पण जे अश्रू आपण डोळ्यातच राहतात, इतरांना दिसत नाहीत, ते जास्त मौल्यवान असतात. हरघडी अश्रू वाळवले नाहीत, पण असेही क्षण आले, तेव्हा अश्रूच मित्र होऊन सहाय्यास धावून आले. दुनियेचा विचार हरघडी केला, आगा जगमय झालो. दुनियेचा विचार हरघडी केला, आगा जगमय झालो. दुःख पेलावे कसे, पुन्हा जगावे कसे, ह्याच शाळेत शिकलो.
वाह.
झोतभट्टीत शेकावे पोलाद, तसे आयुष्य छान शेकले. झोतभट्टीत शेकावे पोलाद, ही झोतभट्टी नंतर बघायलाही मिळाली मला. ब्लास्ट फर्नेस म्हणतात पुन्हा त्याला मराठीत. झोतभट्टीत शेकावे पोलाद, तसे आयुष्य छान शेकले गेले. 2 दिवस वाट पाहण्यात गेले, 2 दुःखात गेले.
दुःखात गेले.
हे असे शब्दांचे अलंकार इतक्या विविध पद्धतीने उधळतात हे कवी लोक. नारायण सुर्वेंनी दुःखाचा अनुभव त्यांच्या त्यांच्या शब्दात लिहिला. आपण असंच एक दारुण दुःख बघितलंय सगळ्यांनी, बऱ्याच लोकांनी, 100% लोकांनी आपल्याकडचा प्रभातचा संत ज्ञानेश्वर बघितला असेल. तर तो बघताना किंवा मुंगी उडाली आकाशीमधले ज्ञानदेवांचा समाधी अवस्थेची जी स्थिती होती त्या स्थितीचं वर्णन प्रत्येकाने आपापल्या दुःखाचं त्या वर्णन आपापल्या पद्धतीने केलं. बोरकरांसारखा जेव्हा प्रतिभावंत कवी जेव्हा ज्ञानदेव गेले तेव्हाचं वर्णन करतो तेव्हाचं त्यांचं दुःख हे त्यांनी किती उदात्त शब्दात मांडलंय बघा. ज्ञानदेव गेले तेव्हा कोसळली भिंत, ज्ञानदेव गेले तेव्हा कोसळली भिंत, वेद झाले रानभरी गोंधळले संत.
वा
ज्ञानदेव गेले तेव्हा आटे इंद्रायणी, मराठीच्या वडातळी जळू लागे पाणी.
वा.
ज्ञानदेव गेले तेव्हा ढळला निवृत्ती, ज्ञानदेव गेले तेव्हा ढळला निवृत्ती, आसवांच्या डोही झाली विजू विजू ज्योती. ज्ञानदेव गेले तेव्हा तडा विटे गेला, ज्ञानदेव गेले तेव्हा तडा विटे गेला. म्हणजे विल्यम शेक्सपियर आणि तुकोबांचं की बाबा ते तो बरे केले तसं आहे की ही भक्ती ते. ज्ञानदेव गेले तेव्हा तडा विटे गेला, बाप रखमा देवीवरू कटीत वाकला. ज्ञानदेव गेले तेव्हा बापुडला नामा, ज्ञानदेव गेले तेव्हा बापुडला नामा, लागोपाठ भावंडेती गेली निजधामा. माझ्या ज्ञानराजा तेरे कळो आले आज, माझ्या ज्ञानराजा तेरे कळो आले आज, भर दुपारी ही झाली अशी तिन्ही सांज. तेव्हाच्या सारखा पुन्हा बावला मोगरा, तेव्हाच्या सारखा पुन्हा बावला मोगरा, भुईभर झाल्या कळ्या कसा तुटला आसरा, कसा तुटला आसरा. इथे आळंदीत आता ऊर मात्र फाटे. आळंदीतली अवस्था काय झाली असेल त्यावेळेसची. इथे आळंदीत आता ऊर मात्र फाटे, पंढरीच्या वाटेतही बाभळीचे काटे. कळ्यांचाही वास जीवा जाहलासे फास. या कळ्यांचा वास जीवाला फास झाला होता. कळ्यांचाही वास जीवा जाहलासे फास, एकाकी प्रवास आता उदास उदास उदास.
तर आपण आता जसं म्हणलं की दुसऱ्या भागामध्ये वेगवेगळ्या कवींच्या कविता ऐकतोय. तर आपण Mahanor पाहिले, बोरकर पाहिले, IndiaSant पाहिले. आता असेच मराठीमधले एक महत्त्वाचे कवी जसा मगाशी उल्लेख केला की ज्या तीन कवींनी मराठी कविता खरोखरच कानाकोपऱ्यात पोचवली ते म्हणजे ती जी त्रयी ती म्हणजे VinDa करंदीकर, VasantBapat आणि MangeshPadgaonkar. तर आता त्यातले VasantBapat यांची एक कविता आपण ऐकूया, ज्याला आपण म्हणतो की सामाजिक भान असणारी. म्हणजे VasantBapat हे आपल्याला सर्वांना माहिती आहे, शब्दप्रभू होते, शब्दकळा त्यांना प्रसन्न होती आणि खूप वेगवेगळ्या प्रकारच्या कविता त्यांनी केलेल्या आहेत. आणि आपल्याला हेही माहिती असेल की ते समाजवादी विचारसरणीचे होते आणि त्यामुळे सामाजिक जाणीवीची कविताही त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने केली आहे. तर एक अशीच कविता आहे आणि मला असं वाटतं की आपल्यापैकी प्रत्येकजण बोलीभाषेत लिहिलेली आहे, खूप सहजपणे प्रत्येकाला समजेल अशी. आणि मला असं वाटतं की आत्ताच्या काळात म्हणजे त्यांनी ही कविता लिहिली असेल तो कमीत कमी 40 एक 50 वर्ष जुनी असेल ही कविता, पण आत्ताच्या काळात ही कविता जास्त आपल्याला कदाचित भावेल असं मला वाटतं. या कवितेचं नाव आहे कुंपण. एक मुलगा आपल्या आईशी बोलतोय. आई आपल्या घराला किती मोठं कुंपण, आई आपल्या घराला किती मोठं कुंपण, म्हणजे त्याच्यावरनं कळतं की तो मोठ्या घरात राहतोय, कदाचित बंगल्यात राहतोय. आई आपल्या घराला किती मोठं कुंपण, तारामागे काटेरी का गं राहतो आपण? पलीकडे कालव्याजवळ मोडक्या तुटक्या झोपड्या, पलीकडे कालव्याजवळ मोडक्या तुटक्या झोपड्या, मुलं किती हडकुळी कळकट बाया बापड्या, मुलं किती हडकुळी कळकट बाया बापड्या, लोक अगदी घाणेरडे, लोक अगदी घाणेरडे, चिवडतात घाण, पत्रावळीतले उष्टे म्हणजे त्यांचे जेवण खाण.
हो.
काळा काळा मुलगा एक त्याची अगदी कमाल, काळा काळा मुलगा एक त्याची अगदी कमाल, हातानेच नाक पुसतो खिशात नाही रुमाल. आंबा खाऊन फेकली मी कुंपणाबाहेर कोय, आंबा खाऊन फेकली मी कुंपणाबाहेर कोय, त्याने म्हटलं घेऊ का, मी म्हटलं होय.
हो.
की ही खाऊन फेकलेली कोय हे कदाचित त्या मुलाचं खाद्य आहे. त्याने म्हटलं घेऊ का, मी म्हटलं होय. आणि या प्रसंगानंतर आता शेवटच्या कडव्यात त्या मुलाची झालेली अवस्था बघा. तेव्हापासून पोटात माझ्या कुठंतरी टोचतंय ग, झोपतानाही गादीमध्ये कुंपण मला बोचतंय.
तर आता या कवितेनंतर आपण जरा सगळा माहोल लाईट करूया. पुढची कविता आहे जी आपल्या सगळ्यांना 100% माहिती आहे. 25 एक वर्षापूर्वी गारवा अल्बम आला होता. त्याच्यात सौमित्रनी काही कविता त्या अल्बमसाठी लिहिल्या, पण काही त्याच्या आधीच्या कविता होत्या ज्या त्यांनी सादर केल्या आणि अर्थातच लोकप्रिय झाल्या. तर त्यातलीच एक कविता आहे जी मी सादर करतोय, अर्थात सौमित्रच्या पद्धतीने नाही, माझ्या पद्धतीने, मला जसा त्याचा अर्थ लागला तशी. मुसळधार पाऊस खिडकीत उभी राहून पहा, मुसळधार पाऊस खिडकीत उभी राहून पहा, बघ तुला माझी आठवण येते का.
बघ माझी आठवण, बघ माझी आठवण येते का?
हात लांबव, हात लांबव, तळ हातावर झेल पावसाचं पाणी, इवलसं तळ पिऊन टाक, बघ माझी आठवण येते का. वाऱ्याने उडणारे पावसाचे थेंब चेहऱ्यावर घे, डोळे मिटून घे, तल्लीन हो. नाहीच जाणवलं काही तर बाहेर पड, समुद्रावर ये, तो उधाणलेला असेलच. पाण्यात पाय बुडवून उभी राहा, वाळू सरकेल पायाखालची, बघ तुला माझी आठवण येते का. मग चालू लाग, पावसाच्या अगणित सुया टोचून घे, चालत राहा पाऊस थांबेपर्यंत, तो थांबणार नाहीच. मग घरी ये, साडी बदलू नकोस, केस पुसू नकोस, पुन्हा त्याच खिडकीत उभी राहा आणि नवऱ्याची वाट बघ, बघ माझी आठवण येते का. दारावर बेल वाजेल, दार उघड, नवरा असेल. दारावर बेल वाजेल, दार उघड, नवरा असेल. त्याच्या हातातली बॅग घे, रेनकोट तो स्वतःच काढेल.
स्वतःच काढेल.
तो विचारेल तुला तुझ्या भिजण्याचं कारण, तो विचारेल तुला तुझ्या भिजण्याचं कारण, तू म्हण घर गळतंय. मग चहा कर, तूही घे. तो उठून पंकज उधास लावेल, तो तू बंद कर.
बंद.
तो उठून पंकज उधास लावेल, तो तू बंद कर, किशोरीचं सहेला रे लाव, बघ तुला माझी आठवण येते का.
वा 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 वा.
मग रात्र होईल, तो तुला कुशीत घेईल, म्हणेल तू मला आवडतेस, तूही तसंच म्हण. विजांचा कडकडाट होईल, ढगांचा गडगडाट होईल, मग तो त्या कुशीवर वळेल. त्याच्या पाठमोऱ्या शरीराकडे बघ, बघ तुला माझी आठवण येते का. यानंतर सताट डोळ्यांनी छप्पर पाहायला विसरू नकोस. यानंतर बाहेरचा पाऊस नुसता ऐकण्याचा प्रयत्न कर. यानंतर उशीखाली सुरी घे, झोपी जाण्याचा प्रयत्न कर. हे उशीखाली सुरी घे अनेकांना झेपलं नाही, मलाही पहिल्यांदा झेपलं नव्हतं. तर आपल्याकडे असं म्हणतात की जर धारदार शस्त्र घेऊन झोपलं तर वाईट स्वप्न पडत नाहीत. त्यामुळे जर तू उशीखाली सुरी घेतलीस तर कदाचित माझे स्वप्न तुला पडणार नाहीत.
यानंतर सताट डोळ्यांनी छप्पर पाहायला विसरू नकोस. यानंतर बाहेरचा पाऊस नुसता ऐकण्याचा प्रयत्न कर. यानंतर उशीखाली सुरी घे, झोपी जाण्याचा प्रयत्न कर. येत्या पावसाळ्यात एक दिवस तरी बघ माझी आठवण येते का?
बघ माझी आठवण येते. क्या बात है,
इतक्या तन्मयतेने सुदामशेवनी सादर केली की तू 25 वर्षापूर्वीच्या ट्रेकमध्ये गेला का काय असं वाटायला लागलं.
नाही, पावसाळ्यात बऱ्याच आठवणी येतात, नाही असं नाही, सगळ्याच काही सांगण्यासारख्या नसतात, पण ठीक आहे, चालायचं.
आणि आता अश्विनी शेजारी बसली आहे, त्यामुळे थोडा मर्यादा आहे.
त्यामुळे मी काही फार बोलू शकत नाही, त्यामुळे आपण पुढे जाऊया. तर याच्यानंतर असंच एक मॉडर्न कवी संदीप खरे याचं एक आपण गाणं घेऊया आणि अर्थात अश्विनी सादर करते.
दूर दूर नभ पार डोंगराच्या माथ्यावर, दूर दूर नभ पार डोंगराच्या माथ्यावर, निळे निळे गार गार पावसाचे घरदार, सरीवर सर,
क्या बात है. सरीवर सर, मस्त. सरीवर सर, सरीवर सर, सरीवर सर,
सरीवर सर, सरीवर सर, सरीवर सर. तडा तडा गार गार गरा गरा फिरे वारा, मेघियाच्या ओंजळीत वीज थिजलेला पारा. तडा तडा गार गार गरा गरा फिरे वारा, मेघियाच्या ओंजळीत वीज थिजलेला पारा. दूरवर रानभर नाचणारा निळा मोर, दूरवर रानभर नाचणारा निळा मोर, मोर पिस मखमल उतू गेले मन भर, सरीवर सर, सरीवर सर, सरीवर सर, सरीवर सर. थेंब थेंब मोती ओला थरार त्या तनावर, शहाऱ्याचे रान आले एका एका पानावर. थेंब थेंब मोती ओला थरार त्या तनावर, शहाऱ्याचे रान आले एका एका पानावर. ओल्या ओल्या मातीतून वीज वेडी मेघधून, ओल्या ओल्या मातीतून वीज वेडी मेघधून, पेटताना ओले उन्ह झाले पुन्हा नवथर, सरीवर सर,
सरीवर सर, क्या बात है. सरीवर सर, सरीवर सर, sir सरीवर सर, वा.
सरीवर सर, सरीवर सर, सर सर sir, सरीवर सर. उधळत गात गात पाय पुन्हा परसात, माती मऊ काळी साय हुळ हुळ पावलात. उधळत गात गात पाय पुन्हा परसात, माती मऊ काळी साय हुळ हुळ पावलात. असे नभ झरताना घरदार भरताना, असे नभ झरताना घरदार भरताना, आले गेले जल झाले जल आर पार.
सरीवर सर.
सरीवर सर,
मस्त. सरीवर सर,
सरीवर सर, सरीवर सर,
सरीवर सर, सरीवर सर.
सरीवर सर. अशा पावसात सई व्हावे तुझे येणे जाणे, उमलते ओले रान रान नव्हे मन तुझे. अशा पावसात सई व्हावे तुझे येणे जाणे, उमलते ओले रान रान नव्हे मन तुझे. जशी ओली हुर हुर थरारते रानभर, जशी ओली हुर हुर थरारते रानभर, तसे नव थरारावे माझे तुझ्या मनभर. सरीवर सर,
सरीवर सर, सर सर सर, सरीवर सर,
सरीवर सर, सरीवर सर, सर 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 सरीवर सर, हा सरीवर सर, हा हा सरीवर सर.
सर सर, सरीवर सर, सरीवर सर. वा.
मला वाटतं मूड एकदम छान सेट झाला या गाण्यानी आणि तोच मूड आता आपण पुढच्या कवितेमध्ये पुढे नेणार आहोत. तर ठीक आहे,
वायर आले खाली, खाली वायर आले.
खाली बाहेर आलेली आहे. ठीक आहे,
काढून पाहिजे थोडंसं.
नाही ठीक आहे.
हां, आता बघ बरं. ठेव खाली ठेव. हां,
ओके.
स्टेबल पाहिजे.
तर आता पुढच्या, जसं म्हणलं की हा मूड पकडूनच आपण पुढे जाऊया आणि पुढच्या ज्या कवयित्री आहेत, मगाशी ओंकारनी ज्यांचा उल्लेख केला की ज्या दोन कवयित्री आपल्या डोळ्यापुढे येतात आधीच्या पिढीतल्या, एक इंदिरा संत आणि दुसऱ्या ShantabaiShelke. तर ShantabaiShelke या पण अशा कवयित्री आहेत की त्यांना शब्दकळा प्रसन्न होती आणि उत्कृष्ट कवयित्री जशा त्या होत्या तितक्याच आपल्याला माहिती आहे त्या अत्यंत उत्कृष्ट गीतकारही होत्या. आणि परत ज्याप्रमाणे SureshBhat हे मंगेशकर कुटुंबियांचे अगदी जसं एक मर्मबंधातली ठेव होती, तशीच काहीशी मैत्री शांताबाईंची साक्षात लताबाईंची होती. त्यामुळे, कारण आपल्याला कल्पना असेल 1996 साली जे अखिल भारतीय मराठी संमेलन आळंदीला झालं तेव्हा शांताबाई त्या संमेलनाच्या अध्यक्षा होत्या आणि लताबाई त्या संमेलनाच्या उद्घाटक होत्या. त्यामुळे खूप अशा प्रकारची प्रतिभा असलेल्या शांताबाई त्यांची ही एक कविता आपण ऐकूया.
हे विश्वप्रेमिकांचे. अत्यंत या कवितेत काय ऐकायचं तर शब्द तुम्हाला किती कमाल तरलतेचा अनुभव देऊ शकतात हे या कवितेतनं आपल्याला ऐकायला मिळेल. असता समीप दोघे हे ओठ मूक व्हावे, असता समीप दोघे हे ओठ मूक व्हावे, शब्दांविना परंतु बोलून सर्व जावे.
हम्म.
अतृप्त मिलनाचे, अतृप्त मिलनाचे विरहातही सुखाचे, विश्वाहुनी निराळे हे विश्वप्रेमिकांचे. फसवावरून राग, ही अवस्था आपण सगळेच जण अनुभवतो. फसवावरून राग रुसव्यात गाढ प्रीती, फसवावरून राग रुसव्यात गाढ प्रीती, होता क्षणिक दूर वेडी मनात भीती. दिनरात चिंतनाचे, दिनरात चिंतनाचे अनिवार्य कौतुकाचे, विश्वाहुनी निराळे हे विश्वप्रेमिकांचे. आता बघा, ज्याला आपण म्हणतो ना की शब्दातनं एक श्लेष निर्माण करणं, तो किती सुरेख केला इथे. दुरातही नसावा दोघांमध्ये दुरावा, दुरातही नसावा दोघांमध्ये दुरावा, स्पर्शाविना सुखाने हा जीव मोहरावा.
हम्म.
ओठी फुलून यावे स्मित गोड सार्थकाचे, विश्वाहुनी निराळे हे विश्वप्रेमिकाचे.
शांताबाईंच्या इतक्या सुंदर प्रेमकवितेनंतर खरं तर हॅलो, शांताबाईंच्या इतक्या सुंदर कवितेनंतर खरं तर बासी मर्ढेकरांची कविता आम्हाला तिघांनाही थोडंसं घेताना ऑड वाटलं होतं, पण आम्हाला ते राहावे ना, म्हणजे तो क्रम कुठे बसवावा. आता बासी मर्ढेकर इतके रोखटोक, इतके आम्ही अशा कडक आणि कणखर भाषेत लिहिणारे, त्यांना कुठे कुठे बसवायचं या कुठे फिट करायचं, असं काय जमेना गणित आम्हाला.
तरी आम्ही ते प्रिपात मेले ओल्या मेले उंदीर वाया असं काही घेतलेलं नाही आहे, दुसरी कविता घेतली, ऐकूया.
पिपात मेले ओले उंदीर आहे. या गंगेमध्ये गगन वितळते सारख्या पण उत्तम कविता आहेत, पण आम्ही म्हणलं थोडंसं ही परत मगाशी सुधांशूंनी ज्या इरामध्ये आपल्याला नेलं, ज्या काळात नेलं होतं की बालभारतीमध्ये ही कविता ज्यांनी आम्हाला शिकवली त्यांनी कवितेविषयी नावड कशी निर्माण होईल याची बहुतेक जास्त काळजी घेतली असावी किंवा आमची तेवढी पात्रता नसावी. आता आम्हाला असं वाटतंय की थोडंसं कळण्याचं काहीतरी वाटतंय. भंगू दे काठिण्य माझे आम्ल जाऊ दे मनीचे, भंगू दे काठिण्य माझे आम्ल जाऊ दे मनीचे, येऊ दे वाणीत माझ्या सूर तुझ्या आवडीचे, ज्ञात हेतू तील माझ्या दे गळू मालिन्य आणि माझी या ज्ञात टाकी स्फूर्ती केंद्री तद्वियाणी. राहू दे स्वातंत्र्य माझे फक्त उच्चारातले गा, राहू दे स्वातंत्र्य माझे फक्त उच्चारातले गा, अक्षरा आकार तुझ्या फुफ्फुसांचा येऊ दे गा. लोभ जिभेचा जळू दे, दे थिजू विद्वेष सारा. म्हणजे गोड बोलावं हे असं साध्या भाषेत बासी मर्ढेकरांना झेपणारच नव्हतं. लोभ जिभेचा जळू दे, दे थिजू विद्वेष सारा, द्रौपदीचे सत्व माझ्या येऊ दे लाभू दे भाषा शरीरा, जाऊ दे कार्पण्यमीचे. म्हणजे स्वतःचा अहंकार गळून जावा, ही जी सगळ्या आधी माऊलींपासनं संदीपच्या सगळ्यापर्यंतच्या ज्या कवींनी अशी भावना प्रत्येक कवितेमध्ये व्यक्त करायचा प्रयत्न केलाय की माझ्यातला अहंकार जाऊ दे, जाऊ दे कार्पण्यमीचे, दे धरू सर्वास पोटी, भावनेला येऊ दे गा शास्त्र काट्याची कसोटी.
काय बात आहे. येस.
धैर्य दे अन नम्रता दे, पाहण्या जे जे पहाणे, वाकू दे बुद्धी समाजा तप्त पोलादाप्रमाणे. आकार तापल्यावर पोलादाला येतो, मग तो तुम्ही घडवू तसा आकार घडतो, तसा तसा माझ्या बुद्धीला आकार येऊ दे, पण तो तापल्यावरती आकलन झाल्यावरती माझ्या बुद्धीला तसा आकार येऊ दे. आशयाचा तूच स्वामी, शब्दवाही मी भिकारी, मागण्याला अंत नाही आणि देणारा मुरारी.
आणि देणारा तू मुरारी.
वा वा.
काय मागावे परिम्या तूही कैसे काय द्यावे, काय मागावे परिम्या तूही कैसे काय द्यावे, तूच देणारा जिथे अन तूच घेणारा स्वभावे. त्या.